नाशिक शहरात मॉडीफाईड सायलेन्सर लावून कर्णकर्कश आवाज करत फिरणाऱ्या दुचाकी वाहनांमुळे ध्वनी प्रदूषण होऊन सर्वसामान्य जनतेस त्रास होत असल्याच्या तक्रारी वेळोवेळी प्राप्त झाल्या होत्या. नमूद प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कार्यक्षेत्रात दिनांक 14 ते 21 मार्च दरम्यान विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणात दुचाकींची तपासणी करण्यात आली. तपासणी दरम्यान कर्णकर्कश आवाज करणारे दुचाकींचे सायलेन्सर जप्त करण्यात आले. या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण 111 मॉडीफाईड सायलेन्सर जप्त करण्यात आले. सदर जप्त केलेले सायलेन्सरचा पुन्हा वापर होऊ नये यासाठी आज रोजी परिमंडळ 1 कार्यालयासमोरील मैदानात जप्त सायलेन्सरवर रोड रोलर फिरवून ते नाश करण्यात आले. यापुढे देखील ही कारवाई अशीच सुरू राहणार असून कर्णकर्कश आवाज करणारी वाहने तसेच वाहन चालकांवर कारवाई तीव्र करण्यात येणार आहे.
वेगवेगळ्या बुलेट सारख्या वाहनांचा वापर करून सायलेन्सरद्वारे मोठ्या प्रमाणात आवाज करत बाईक फिरत असल्याच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने परिमंडळ 1 अंतर्गत सर्वच पोलीस स्टेशन दोन्ही उपविभाग पंचवटी तसेच सरकारवाडा उपविभाग दोन्ही अंतर्गत मागील एक आठवड्यामध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली आणि या मोहिमेअंतर्गत एकूण 111 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. हे सायलेन्सर परत त्यांच्या हाती पडू नये यासाठी आज हे सर्व सायलेन्सर रोलरखाली चिरडून नष्ट करण्यात आलेले आहेत. याविषयी एक आवाहन करण्यात येत आहे की या प्रकारची जर कुठे तक्रार असेल तर त्यांनी पोलिसांना संपर्क साधावा, त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. सध्या तरी आपण वापरकर्त्यावर कारवाई करत आहोत, त्याच्याविषयी कायदेशीर तरतुदी काय आहेत ते बघून त्याच्याविषयी डिसिजन घेतलं जाईल.